MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
कॅबिनमध्ये तुमचं अभिनंदन. इतकी चांगली नगरपालिका आमच्या वेळेस आम्ही आलो त्यावेळेस तर नगरपालिकेची अवस्था खरंच खूप होती, पण आता ठीक आहे, त्यावेळेस शासनाचे काही नियम होते, मागच्या लोकांना इच्छा असूनही काही कामं करता नाही आली. आणि आम्हाला राज्य शासन असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, यांनी आम्हाला भरघोस अशी मदत दिली. आणि सगळ्यांनी मला, कुठल्याही पक्षाचे लोक असो, नगरसेवक असेल, नगरसेविका असतील, या शिरूरमध्ये कोणीही आमदार किंवा खासदार असेल तरी नगरपालिकेमध्ये त्यांनी कधीच मला की हे काम व्हायला पाहिजे, हे करा ते करा, हे कधीही कुठलेही आत्तापर्यंत जे खासदार आमदार झाले कधीच आम्हाला नगरपालिकेमध्ये कुठल्याही कामाला कधीच अडवलं नाही. आत्ताचे आपले आमदार साहेब कटके साहेब आहेत, एक वर्षच खरं त्यांना झालं आहे आणि हुशार आहेत आमदार. शिरूर आणि हवेली बघा, मतदारसंघ पण कसा शिरूर हवेलीचे आमदार आणि आमच्या ऐश्वर्याताई आले आहेत, त्या हवेलीच्या मुली आहेत आणि इथल्या सुनबाई आहे. आता तो तो जमाना गेला, सासू सून, त्या सुनबाई आहे, मुलगी ही पण आपल्या उरळी कांचनवाल्यांना मी सांगतो कांचन साहेबांना, आता ती तुमची नाही झाली, आता ते आमच्या झाले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही असं तुम्ही असं समजू नका की आमच्या मुलीला काय, आमच्या अभिजित बाबा आणि आमच्या वहिनी खूप खरं भक्कम आहेत आणि त्यांच्या त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या पाठबळामुळे ऐश्वर्या त्यांचे आई वडील काका काकी इथे बसलेले आहेत, त्यांनी खूप, प्रत्येकाला वाटतं की आपण काय, त्यांनी खूप मेहनत घेतली आणि ह्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे रामलिंग आपलं गाव हे रामलिंगांना मानणारं गाव आहे. तर रामलिंगाच्या आशीर्वादामुळे आज ह्या पदाला आपण आलाय. आणि अभिजितजी पाचरणे आणि मी जवळजवळ पाच वर्ष नगरपालिकेत होतो. पाच वर्षानंतर पण जवळजवळ आम्हाला तीन साडेतीन वर्ष आता झाली आम्ही नगरपालिकेत, आम्ही परत मी कधी आलो नाही, तेही कधी आले नाही. आमचे विठ्ठल भाऊ पवार पण इथं होते, आमचे मुज्जूबाई पण इथं आहे. आम्ही नगरपालिकेमध्ये आम्ही होतो त्यावेळेस आम्ही नक्कीच यायचो, पण एकदा नगरपालिकाचं काम झालं, आमच्या झाकीरबाई पण माझ्याबरोबर होते. झाकीरबाई तर मला तसे माझ्या व-, माझ्यापेक्षा वयाने खूप लहान आहेत, पाच सहा वर्ष माझ्यापेक्षा लहान आहेत, पण राजकारणात ते माझे तसे जे आहे, कोणी सांगितलं मला वाटतं, कोणी सांगितलं, रवी बापूंनी सांगितलं का की राजकारणातले गुरु. तसं मला, मला तर काहीच अनुभव नव्हता, पण कुठेही मी कार्यक्रमात गेलो, काय आलं की आमचा झाकीरभाई एक कडं असायचा, एक कडं आमचा मुज्जूभाई असायचा. आणि कुठे कुठे काय काय झालं, कुठल्या कार्यक्रमाला आपण चाललोय, तिथं कुठल्या टॉपिकवर आपण, मला, मला असं पेपरवर वाचून मला बोलता कधीच आलं नाही. मला एक तर भाषणच करता येत नाही, जे काय आहे ते मी, मी खरं मनापासून बोलतो आणि मला ते आवडत नाही. मग मी, मी कुठेही गेलो की मला कागदावर फक्त पॉईंट मला द्यायचे की या, या भागात चाललोय, हे हे काम आहे, आणि हे फक्त पॉईंट.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.